नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये राकेशचा फोन आता ईश्वरीच्या मोबाईलवरती येत असतो आणि ईश्वरीचा मोबाईल इकडे अर्णवच्या बाजूलाच असतो. अर्णव आता घरी कळवायला पाहिजे, उशीर होईल असं म्हणतो आणि आता फोन उचलतो. पण मात्र तेवढ्यात राकेशने इकडनं फोन कट करून टाकलेला असतो. जयू राकेशला विचारते की फोन लागला का? याच्यावरती राकेश म्हणतो नाही लागला, मी जातो त्यांना आणि तिकडे घेऊन येतो, तुम्ही अजिबात काळजी करू नका. राकेश ईश्वरीला आणण्यासाठी तिकडं निघून जातो. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरी आता अर्णवच्या समोरच असते आणि विचार करत असते की हा खडूस ऑफिसमधनं कधी निघणार आहे. मग त्याच्यानंतर आता इकडे अर्णव उठतो. ईश्वरीला वाटतं की अर्णव निघालाच आहे, तर मग ईश्वरी म्हणते की गुड नाईट सर, आणि ती सुद्धा तिकडनं जायला लागते. अर्णव विचारतो कुठे निघालीयस? याच्यावरती ईश्वरी सांगते घरी सर, कारण तुम्ही निघालात ना. अर्णव आता सांगत असतो मी घरी नाही चाललोय, मी एका मीटिंगला चाललोय आणि ती मीटिंग संपून येईपर्यंत तू इथेच ऑफिसमध्ये थांबायचंस, तुला केबिनच्या बाहेर जायची सुद्धा परमिशन नाहीये. सीसीटीव्ही इथे तसंही मला कळेलच. आणि तिथे बाजूलाच एक फोन असतो. तर मग अर्णव ईश्वरीला सांगतो की याच्यावरनं फोन करायचा नाही, फक्त इनकमिंग कॉल येतात, आउटगोइंग कॉल नाही. अर्णव आश्चर्याने ईश्वरीकडे पाहत असतो आणि तिला विचारतो की is that clear? याच्यावरती ईश्वरी सुद्धा हो बोलते. अर्णव ईश्वरीचा मोबाईल घेऊन जाऊ लागतो. तर मग आता ईश्वरी म्हणते सर माझा फोन तरी देऊन जा. पण मात्र अर्णव म्हणतो की तुला मी मगाशीच सांगितलं ना की ऑफिसमध्ये फोन वापरायचा नाही. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्णव निघून जातो आणि ईश्वरी आता स्वतःशीच विचार करते की काय खडूस माणूस आहे हा, काय करू मी नेमकं. आणि ईश्वरी आता विचारांमध्ये पडते. त्यानंतर सगळे आता घरचे अर्णवची वाट पाहत असतात. तर मग आता त्याच्यानंतर आजी वल्लरीला विचारते की अर्णवकडे काय मागणार आहेस? पण मात्र वल्लरीचं म्हणणं असतं की अर्णव आला की सगळ्यांना कळेलच. मामा वल्लरीला म्हणत असतात की हे बघ, हे तुझं लहान मुलांच्या वर्तन होत चाललंय, काप ना केक, किती तो हट्ट. पण मात्र वल्लरी स्पष्टपणे नाही म्हणून टाकते. आजी आता म्हणत असते कसं आहे माहिती का, आपल्या घरी लहान मूल नाहीये म्हणून सुनबाई लहान मुलांसारखं वागतायत आणि त्याच्यावरती आज त्यांचा वाढदिवस आहे म्हणून त्यांना काही म्हणताही येत नाहीये. तर मग आता इकडे अंजली सुद्धा म्हणत असते आणि मामी एक वाढदिवस संपल्यानंतर केक कापला तर काय उपयोग आहे. आता इकडे आकाश सुद्धा म्हणत असतो अगं मम्मा खरंच दादाला खूप वेळ लागेल. वल्लरी म्हणत असते मला त्याच्याकडनं गिफ्ट हवंय ना म्हणून मी त्याची वाट पाहतीये. अंजलीचं म्हणणं असतं अगं मामी गिफ्ट तर मिळणारच आहे ना. वल्लरीचं म्हणणं असतं दरवर्षी देतो ना त्याप्रमाणे एखादा दागिना किंवा एखादी मागणी साडी यावेळी मला नकोच आहे. आज तुम्ही जसं मला सरप्राईज देऊन माझा वाढदिवस स्पेशल बनवलात ना तसंच मला अर्णवकडनं आज स्पेशल गिफ्ट हवंय. मामा आता विचारत असते अगं पण काय हवंय, किती तू सस्पेन्स देतीयस. वल्लरी आता बरोबर संधी साधून तिचा डाव खेळणार असते. वल्लरी आता म्हणत असते मला सुद्धा बघायचंच आहे की आज अर्णव नेमकं माझी इच्छा पूर्ण करतोय की नाही. आज मला कळेल की त्याचा त्याच्या मामीवरती किती जीव येते. वल्लरीचं हे सगळं बोलणं पाहता आजी आणि अंजली यांच्या दोघींना वेगळाच धक्का बसत असतो. त्या विचारांमध्ये पडलेल्या असतात की नेमकं वल्लरी काय अर्णवकडे मागणार आहे. वल्लरी केक कापणार नाही असं स्पष्टपणे सांगते आणि तिकडनं लगेच निघून जाते. ऑफिसमध्ये ईश्वरी आता विचार करत असते, नमुताई आणि आत्या माझी वाट बघू बघू परेशान होऊन गेल्या असतील. ईश्वरीला नेमकं काय करावं काहीही समजत नसतं. ईश्वरी म्हणत असते, हे सगळं तो मुद्दाम करतोय, काय तर मला म्हणे की फोनला हात सुद्धा लावायचा नाही. तेवढ्यात त्या मोबाईलवरती आता फोन येतो. त्याच्यामध्ये आता इनकमिंग कॉल येतो. ईश्वरी आता लगेच कॉल उचलते आणि म्हणते की मी अर्णव राजे शिर्के यांची पर्सनल असिस्टंट बोलतेय. मग ईश्वरीला समोरनं काहीतरी समजतं आणि ईश्वरी लगेच घाई तिकडे अर्णवकडे येते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे राकेश ईश्वरीला नेण्यासाठी सात्विका फॅशन म्हणजेच की अर्णवच्या ऑफिसच्या जवळ आलेला असतो आणि राकेशला आणखी सुद्धा कळत नसतं की ईश्वरी नेमकं तिथे कशी काय पोहोचली. त्याच्यानंतर ईश्वरी ऑफिसच्या बाहेर येते आणि अर्णव आता गाडी घेऊन मीटिंगसाठी निघालेलाच असतो. ईश्वरी अर्णवला खूप आवाज देत असते, पण मात्र अर्णवचं लक्ष इकडे ईश्वरीकडे गेलेलंच नसतं. ईश्वरी धावत धावत लगेच अर्णवच्या गाडीच्या समोर येऊ लागते, त्याला आवाज देऊ लागते. राकेश सुद्धा ते सगळं बघत असतो. ईश्वरी अर्णवला सर सर म्हणत म्हणत थांबण्यासाठी सांगत असते. ईश्वरी डायरेक्टली अर्णवच्या गाडीच्या समोर येते. अर्णव पटकन ब्रेक दाबतो म्हणून ईश्वरी वाचते, पण मात्र ईश्वरीला असं समोर आलेलं पाहता अर्णव भयंकर चिडतो. अर्णव लगेच गाडीच्या खाली उतरतो आणि ईश्वरीला ओरडत विचारतो की तू इथे काय करतीयस? तुला साधी ऑर्डर सुद्धा फॉलो करता येत नाही का? इंग्लिश तर येत नाहीच, पण मराठी सुद्धा नाही कळत का? मग आता ईश्वरी अर्णवला म्हणते की दुसऱ्याचं ऐकून घ्यायची सवय नाहीये का तुम्हाला? नसेल ऐकून घ्यायचं तर नका ऐकून घेऊ, पण तुमच्यासाठी एक मेसेज होता. राकेश तिथे बाजूलाच असतो आणि ईश्वरी अर्णव दोघांना पाहत असतो. तर मग आता इकडे ईश्वरी सांगते, तुमच्यासाठी एक मेसेज होता, तुमचा फोन लागत नव्हता म्हणून तुमच्या ते इनकमिंगवाल्या फोनवरती त्यांनी फोन केला होता आणि त्यांच्याकडनं असा मेसेज आलाय की आजची जी मीटिंग आहे ना ती कॅन्सल झाली आणि म्हणून हे सगळं सांगायला मी धावत पळत आले होते. ईश्वरीचं बोलणं ऐकल्यानंतर अर्णव शांत होतो. ईश्वरी म्हणते, गप्प बसलात म्हणजे तुम्हाला तुमची चुकी लक्षात आली आहे. आता मी असं समजू का? सॉरी ऐकायची तर मला उमेदच नाहीये, कारण बॉस आहात ना तुम्ही. आता त्याच्यानंतर राकेश तिथे गाडीच्या मागे लपलेला असतो. तेवढ्यात अर्णवचं लक्ष तिथे बाजूला जातं. तेवढ्यात अर्णव आता राकेशला पाहतो आणि विचार करतो की जीजू इथे काय करतायत. इकडे आता अर्णव इकडे गाडीपाशी चाललेला असतो. ईश्वरी विचारते, मिस्टर अर्णव राजे शिर्के कुठे निघालात? अर्णव ईश्वरीकडे रागाने पाहतो, पण मात्र तेवढ्याच चपाट्यामध्ये राकेश तिकडनं सटकलेला असतो. अर्णव आता इकडे त्या गाडीच्या जवळ येतो. राकेश तिकडनं पुढे चाललेलाच असतो, पण मात्र अर्णव धावत धावत आता इकडे राकेशकडे येतो. पण मात्र तो राकेश नसतो, तो दुसराच कोणीतरी माणूस असतो. त्याने सुद्धा हिरव्याच कलरचा शर्ट घातलेला असतो आणि राकेशने सुद्धा.
त्याच्यामुळे अर्णवची मिस्टेक झालेली असते. अर्णव त्या माणसाला म्हणतो की सॉरी, मला वाटलं कोणीतरी ओळखीचंच आहे. त्याच्यानंतर तो माणूस इकडे राकेशचाच असतो. तर मग त्याच्यानंतर तो माणूस आता इकडे राकेशच्या जवळ येतो आणि मग त्याच्यानंतर राकेश त्याला म्हणतो की आपला प्लॅन बी सक्सेसफुल झालाय, गरज लागली की मी तुला बोलवेलच, चाल तू. आणि मग त्याच्यानंतर तो माणूस तिकडनं निघून जातो आणि अर्णव इकडे ईश्वरीकडे येतो. पण मात्र राकेशला एक प्रश्न आणखीनही पडलेला असतो की ईश्वरी नेमकं अर्णवच्या ऑफिसमध्ये कामाला लागलीच कशी? इकडे दुसरीकडे आता वल्लरी रूममध्ये असताना मामा तिच्याकडे येतात आणि विचारतात की केक कापण्यासाठी एवढं ताणून धरायची काय गरज? वल्लरी आता म्हणत असते गरज होती, कारण मी या घरासाठी केलेल्या त्यागाची जाणीव तुम्ही तुमच्या घरच्यांना करून द्यायला हवी होती, पण तुम्हाला तीही गोष्ट जमत नाहीये, म्हणजेच की मला करायला हवं ना. अर्णवच्या बिझनेससाठी मी माझे दागिने दिले. याच्यावरती मामा लगेच ओरडत म्हणतात की तुझे नाही, ते दागिने माझ्या ताईचे होते, ते अंजली आणि अर्णव यांच्या आईचे दागिने आहेत. हे इतरांना जरी माहीत नसलं ना तरी सुद्धा ते मला माहिती आहे. वल्लरी आता म्हणते पण ते तुम्ही विसरायचं, ते सुद्धा कायमचं, नाहीतर मी काय करेल माहिती ना. याच्यावरती मामा म्हणतात इतके दिवस या धमक्या ऐकूनच मी गप्प बसलोय. याच्यावरती मामी म्हणते या पोकळ धमक्या नाहीयेत, मी माझे दागिने विकून अर्णवचा बिझनेस उभा राहिला असंच घरच्या सगळ्यांना वाटलं पाहिजे. या घरच्या सगळ्यांनी गोड गोड बोलून तुमचं जे पायपुसणं केलंय ना ते मी माझं आणि आकाशचं नाही होऊ देणार. आता अर्णववरती केलेल्या उपकारांची परतफेड करून घ्यायची वेळ आली ना, एवढं मात्र नक्की. मग आता वल्लरीचं बोलणं ऐकल्यानंतर मामा लगेच तिला विचारतात म्हणजे तू अर्णवकडे नेमकं नक्की काय मागणार आहे? वल्लरी आता स्पष्टपणे म्हणते की ते मी फक्त अर्णवलाच सांगेल. आता इकडे नम्रता जयूला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. तर मग जयू ओरडत म्हणते आत्ता कळलं का की मी ईश्वरीला नोकरी करण्यासाठी का नाही म्हणत होते ते. तेवढ्यात तिथे आता राकेश सुद्धा येतो आणि मग त्याच्यानंतर आता इकडे नमू म्हणते ते बघ राकेशजी आले आणि राकेशला विचारते की ऑफिस सुटलं का आणि इशू कुठे आहे? राकेश आता म्हणतो की नाही, ईश्वरीजी अजून ऑफिसमध्येच आहेत. जयू आता म्हणते ऑफिसमध्ये म्हणजे, पण तुम्ही तिला आणायला गेला होतात ना, ती तुमच्याबरोबर का नाही आली? राकेश आता म्हणतो आत्या हो ते खूप मोठं कॉर्पोरेट ऑफिस आहे, शाळा नाही ना आतमध्ये जाऊन घेऊन यायला. तिथल्या सिक्युरिटीने मला आज सोडलंच नाही, पण मी त्यांना विचारलं ईश्वरीजी आहेत ऑफिसमध्ये. जयू आता म्हणते पण इशूला का थांबवून ठेवलंय? याच्यावरती राकेश म्हणतो हे मोठे ऑफिस असतात ना त्याचे फक्त कॉर्पोरेट म्हणायला असतं. ईश्वरीजीची पहिलीच नोकरी आहे, अशा अनुभवी लोकांचं या कॉर्पोरेट सेटअपमध्ये खूप मोठं प्रेशर असतं. जयू म्हणत असते मला हे तुमचं कॉर्पोरेट वगैरे ना काही कळत नाही, मला फक्त एवढं कळतंय की इशूला खूप उशीर झालाय. राकेश आता जयूला शांत करत म्हणत असतो हे बघा तुम्ही नका काळजी करू, येतीलच त्या. नम्रता आता म्हणत असते अगं आत्या आता राकेशजी म्हणतात तर येईल ती, तू नको काळजी करू, तू आतमध्ये जाऊन झोप. जयू म्हणत असते अगं झोप काय, झोप कशी लागेल मला ही गडबड गुंडी बाहेर असताना. नम्रता आता म्हणते तू औषध घे आणि आतमध्ये थोडा वेळ पड. तर मग जयू राकेशला म्हणते मी आहे आतमध्ये, इशू येईपर्यंत इथे थोडा वेळ थांबा.
तर राकेश सुद्धा म्हणतो की तुम्ही अजिबात काळजी करू नका, आहे मी इथे. नम्रता आता इकडे जयूला लगेच घेऊन जाते. राकेश तर तिथे बसतो आणि स्वतःशी म्हणतो की टेन्शन तर माझं सुद्धा वाढवलं या ईश्वरीने. नेमके अर्णवच्या ऑफिसमध्ये हिला नोकरी कशी काय लागली? मी दुसऱ्या ठिकाणी शब्द टाकला होता हिच्यासाठी, पण आता नेमकं मलाच काहीतरी करावं लागणार आहे, नाहीतर हे सगळं राकेश आणि राजेश दोघांनाही महागात पडेल. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे अंजलीचा फोन आता अर्णवला येतो. अर्णव फोन उचलतो तर मग अंजली म्हणते, मामीचं म्हणणं आहे की तुझ्याशिवाय केक नाही कापणार, पण मात्र मामीचा वाढदिवस आहे अर्णव विसरूनच गेलेला असतो. अंजली आता म्हणत असते, हे बघ तुला मी रिमाइंड करायला आकाशला सांगितलं होतं, आता ते काय मला माहिती नाही, मामी तुझ्याशिवाय केक नाही कापत आहे, तू ये आता लवकर इथे. तर मग आता इकडे अर्णव म्हणतो की मी निघतो थोड्या वेळात. ते आता फोन ठेवून देतात. मग त्याच्यानंतर ईश्वरी आता केबिनमध्ये येते आणि अर्णवला विचारते, आणखी काही काम बाकी आहे का? अर्णव ईश्वरीचा मोबाईल तिच्याकडे देतो आणि मग त्याच्यानंतर तिला थांबवून घेत म्हणतो, मी तुला फक्त मोबाईल दिलाय, जायला नाही सांगितलं, चल आता मी तुला काम देतो. आणि आता काही फाईल्स ईश्वरीला दाखवत म्हणतो की या फाईल्स घरी घेऊन जायच्या, सात्विक फॅशन मधल्या सगळ्या बँक्सच्या एम्प्लॉईचे रेकॉर्ड आहेत, ते सिस्टममध्ये अपडेट करायचे तुला आणि उद्या ऑफिसमध्ये येताना कंप्लीट करून घेऊन यायचे शार्प अकरा वाजता. ईश्वरी आता म्हणते की म्हणजेच रात्रभर जागून काम करायचंय. अर्णव लगेच म्हणतो, तुला जमणार नसेल तर आत्ता इथेच रिझाईन कर, आणि हो दीड लाखाचा चेक नकोय मला, कॅश किंवा माझ्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करायचे. ईश्वरी स्पष्टपणे सांगते की दीड लाख काय, दीड रुपया सुद्धा तुम्हाला द्यावा नाही लागणार मला, हे काम मी पूर्ण करेल. ईश्वरी फाईल घेते. अर्णव सांगतो, ऑफिस प्रॉपर्टी येते, नुकसान जर झालं ना तर तुला भरून द्यावं लागेल. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी म्हणते, जाऊ का मी? तर अर्णव म्हणतो की निघ आता. अर्णव आता म्हणतो, आता मी सुद्धा बघतोच की तू कशी ही फाईल पूर्ण करते. त्यानंतर आता इकडे राकेश सुद्धा असतो, ईश्वरी सुद्धा असते आणि नम्रता सुद्धा असते. तर मग राकेश लगेच ईश्वरीला म्हणतो, काय हो ईश्वरीजी, कामाच्या पहिल्याच दिवशी सगळे रेकॉर्ड सोडलेत. त्याच्यावरती ईश्वरी म्हणते, आता काय सांगू तुम्हाला, कामाच्या पहिल्याच दिवशी काम देऊन परेशान केलंय मला त्या फडतूचंदने. तर मग नम्रता आता त्याचं नाव ऐकते आणि आश्चर्याने ईश्वरीकडे पाहते. ईश्वरी सांगत असते, तोच हो तो अर्णव राजेश शिर्के, माझा बॉस. नम्रता लगेच म्हणते की काय तू त्याच्या ऑफिसमध्ये कामाला लागली आहेस? ईश्वरी आता हो बोलते. आता त्यांच्या दोघींचं हे बोलणं पाहता राकेशला एक गोष्ट समजते की ईश्वरी आधीपासून ओळखते की काय अर्णवला, पण मात्र यांची ओळख कशी काय झाली मला शोधून काढायला हवं. मग आता याच्यानंतर आता ईश्वरी राकेशला म्हणते, अहो राकेशजी तो ना सतत चिडलेलाच असतो आणि म्हणूनच मी त्याला हे भडतूचंद नाव ठेवलंय. राकेश आता विचारतो, पण मला एक सांगा, मी तुम्हाला नोकरीसाठी दुसरीकडे पाठवलं होतं, तुम्ही अर्णव राजे शिर्केच्या ऑफिसमध्ये कसं काय पोहोचलात? ईश्वरी आता डोक्याला हात मारून घेते आणि राकेशला म्हणते, हे सगळं काय?
हे बघ, तुम्ही दिलेलं अपॉइंटमेंट लेटर माझ्याकडनं पहिल्याच दिवशी हरवून गेलं. त्या लेटरवरचा ॲड्रेस मला थोडा थोडा माहिती होता, त्यानुसार मी एका गोडाऊनवरती पोहोचले. पण गोडाऊनवाल्यांनी मला या ऑफिसमध्ये पाठवलं आणि त्या लावण्या मॅडम आहेत ना, त्यांनी मला नोकरीवरती ठेवून सुद्धा घेतलं. पण थोड्या वेळाने मला लगेच काढून सुद्धा टाकलं. पण मी टेचून राहिले, माझी काही चूक नाहीये तर मी का नोकरी सोडायची? पण पुढे त्या भडतू चंदने काय केलं माहिती का? तो म्हणाला की मी तुला स्वतःहून नोकरी सोडायला लावतोच की नाही ते बघ. आणि असं म्हणून त्याने माझ्याकडनं एक कॉन्ट्रॅक्ट सुद्धा करून घेतलं. राकेश आता म्हणतो कसलं कॉन्ट्रॅक्ट, पण हे सगळं चूक आहे ना. ईश्वरी आता म्हणते पण राकेशजी मी एक्सेप्ट केलं चॅलेंज. मी म्हटलं त्याला की बघ तुझ्या ऑफिसमध्ये मी टिकूनच दाखवते आणि म्हणूनच हा सगळा तो मला त्रास देतोय. मग त्याच्यानंतर फाईल्स दाखवत ईश्वरी म्हणते मला एवढ्या सगळ्या डॉक्युमेंटची डेटा एंट्री फाईल करून आणायला सांगितली आणि हे सगळं काम मला त्रास देण्यासाठी माझ्या डोक्यावरती मारलं, हे काय मला समजत नाही का? नम्रता आता म्हणते म्हणजे तो माणूस आता नोकरी संपेपर्यंत तुला असाच त्रास देत राहणार आहे का? तर ईश्वरी म्हणते बहुतेक हो. मग त्याच्यानंतर आता इकडे राकेश लगेच बोलतो त्या अर्णवला फक्त पैसा आणि काम दिसतं. राकेशच्या तोंडून अर्णव नाव ऐकल्यानंतर ईश्वरी आणि नमू दोघी आश्चर्याने पाहू लागतात. ईश्वरी राकेशकडे येत विचारते तुम्ही त्यांना ओळखता का? तर मग राकेश लगेच आश्चर्याने ईश्वरीकडे पाहायला लागतो आणि गोंधळून जातो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत अर्णव केक कट करण्यासाठी आलेला असतो. मामी केक करायला लागते आणि त्याच्यानंतर अर्णवला म्हणते आजपर्यंत तू जी जी गिफ्ट दिली आहेत ना ती एकीकडे आणि हे गिफ्ट एकीकडे. अर्णव मामीला म्हणतो आधी माग तर. तर मग मामी म्हणते की माझ्या आकाशला कंपनीच्या बोर्ड ऑफ डिरेक्टरवरती घे. हे ऐकल्यानंतर तर सगळेच मामीकडे आश्चर्याने पाहायला लागतात. त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरी फ्रेश होऊन जेवण करून राकेशकडे येते आणि राकेश अंजलीचा फोटो मोबाईलमध्ये पाहत असतो आणि ते सगळं ईश्वरी पाहते. मामी शेवटचं अर्णवला विचारते की तू माझ्या आकाशला कंपनीच्या बोर्ड ऑफ डिरेक्टरवरती घेणार आहेस की नाही? याच्यावरती राकेश स्पष्टपणे नाही म्हणून सांगतो. मग त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरी राकेशला म्हणते की राकेशजी मोबाईलमध्ये काय बघत होतात? आणि मग ईश्वरीचं असं बोलणं पाहता इकडे राकेशसुद्धा भयंकर घाबरतो. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.